नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे औसा, लातूर, उदगीर या बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे उदगीर. कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे औसा. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे चाळीस रुपये. या तीन बाजार समितीपैकी लातूर बाजार समितीमध्ये सर्वात जास्त दर आज सोयाबीनला मिळालेला आहे. असेच सोयाबीनचे अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.